नमस्कार. लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी लाभ घेतलेला आहे अशा सर्व महिलांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ झालेला आहे आणि आज विधानसभेमध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी रुपयांची तरतूदसाठी आज विधानसभेमध्ये पुरवण्या मागण्या या मांडण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना ही कंटिन्यू सुरू राहणार आहे, त्याप्रमाणेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही पुढे सुरूच राहणार आहे. त्यासाठी आता सरकारने आता नवीन अर्थसंकल्प हा लाडक्या बहिणीसाठी मांडलेला आहे आणि अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा मांडलेला आहे. तर संपूर्ण टोटल आज विधानसभेमध्ये जे आहे ते संपूर्ण टोटल बजेट 35,788 कोटी रुपयांचा टोटल पुरवण्या मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. आता ह्या सर्व तरतूदसाठी.